नमस्कार सगळ्यांना, जबरदस्तीचे लग्न या कथेचा भाग दोन सुरू आहे. आदित्य राणे तो तिच्या समोरच्या खुर्चीवर बसत तिला जराही किंमत न देता म्हणाला. त्याने एकदा तिच्यावरून आणि मग तिच्या हातातल्या फाईलवरून नजर फिरवली. I believe आपण लवकरच लग्न करणार आहोत. सईच्या हृदयाचा ठोका चुकला. हा हा तोच मुलगा होता, आदित्य राणे, ज्याच्याशी तिच्या लग्नाची गोष्ट सुरू होती. पण तो इथे असा? तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तिच्या तोंडून कसेबसे शब्द बाहेर पडले. आदित्य तिच्याकडे बघून हसला. रिलॅक्स मिस शिंदे, मी तुम्हाला डेटवर नाही आणलंय. चला मुद्द्यावर येऊया. मला तुमचा वेळ वाया घालवायचा नाही आणि माझा वेळ तर खूपच किमती आहे. सो तो तिच्याकडे किंचित झुकला. तर सांगा, काय किंमत आहे तुमच्या नकाराची? एक लाख, पाच लाख, दहा? एक आकडा बोला, मी ल चेक लगेच बनवून देतो. You know, sign करून तयारच ठेवलाय, फक्त अमाऊंट भरायची बाकी आहे. त्याने आपल्या शर्टच्या खिशातून एक चेकबुक काढून टेबलवर ठेवला. जणू काही तो भाजीच खरेदी करत होता. हे शब्द नव्हते तर तिच्या अस्तित्वावर, तिच्या संस्कारावर फेकलेला चिखल होता. सईचा चेहरा अपमानाच्या आगीत जळू लागला. तिने आदित्यच्या डोळ्यात रोखून बघितलं. तिच्या नजरेत आता भीतीचा लवलेशही नव्हता. आदित्य आश्चर्यचकित झाला. त्याला वाटलं होतं ती आतापर्यंत रडायला किंवा ओरडायला लागेल. सईने काहीही न बोलता आपली साधीशी पर्स पर्स उचलली. आदित्यच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. घाबरली, तो मनात म्हणाला. पण पुढच्या क्षणी त्याचा अंदाज चुकीचा ठरला. सईने आपल्या पर्समधून तिचं छोटंसं वॉलेट काढलं. त्यात फार पैसे नव्हते, काही सुट्टे पैसे आणि शंभरच्या दोन तीन नोटा. तिने त्यातून एक कुरकुरीत कडक शंभर रुपयांची नोट बाहेर काढली आणि अतिशय शांतपणे पण ठामपणे ती टेबलवर आदित्यच्या चेकबुकच्या बाजूला सर सरकवली. आदित्यचा चेहरा पाण्यासारखा झाला होता. त्याची स्माईल क्षणात गायब झाली आणि त्याच्या जागी संताप दाटून आला. What the hell is this? तो दाट ओठ दात ओठ खात म्हणाला. आणि मग सई बोलली, माझ्या स्वाभिमानाची किंमत करायची तुमची लायकी नाही मिस्टर राणे. तो विकायला मी तुमच्यासारख्यांच्या श्रीमंतीच्या बाजारात नाही बसले. तुमच्याकडे कदाचित जगातील सर्व पैसा असेल, पण तुम्ही आतून किती कंगाल आहात हे आज कळलं. तर तुमच्या या घटिया मानसिकतेसाठी आणि छोट्या विचारांसाठी माझ्याकडून ही छोटीशी मदत. ठेवा हे पैसे. तिने त्या नोटेकडे बोट दाखवलं. कदाचित तुम्हाला चांगल्या विचारांवर किंवा चांगल्या संस्कारावर खर्च करायला कामी येतील.
कारण त्यांची तुम्हाला पैशांपेक्षा जास्त गरज आहे. आदित्य राणे, ज्याच्या एका शब्दावर करोडोंची उलाढाल व्हायची, जो लोकांना त्यांच्या लायकीची जाणीव करून द्यायचा, आज एका सामान्य मुलीने त्याला त्याच्या विचारांची लायकी दाखवली होती. त्याचा इगो, त्याचा अहंकार जणू काही त्या शंभरच्या नोटेखाली चिरडला गेला होता. त्याचा चेहरा रागाने इतका लाल झाला की त्याच्या कानाच्या पाळ्याही लाल दिसू लागल्या. How dare you? तो जवळजवळ किंचाळलाच. तुम्ही कोणाशी बोलताय याची कल्पना आहे का तुम्हाला? एका मिनिटात तुमचं आणि तुमच्या फॅमिलीचं अख्खं भविष्य धुळीला मिळवू शकतो मी. मला नक्कीच कल्पना आहे मी कोणाशी बोलते. सई शांतपणे आपल्या जाग्यावरून उठली. तिने आपली फाईल आणि पर्स उचलली. मी एका अशा गर्विष्ठ आणि उद्धट माणसाशी बोलते ज्याला वाटतं की पैसा म्हणजे परमेश्वर आहे आणि त्याने जगातली जगातली प्रत्येक वस्तू आणि प्रत्येक माणूस विकत घेता येतो. पण तुमचा अंदाज चुकला मिस्टर राणे. काही गोष्टी not for sale असतात, जसं की स्वाभिमान आणि संस्कार. ते कमवावे लागतात, विकत घेता येत नाहीत. यू. आदित्य रागाने काही बोलणार त्या त्याच्या आधीच सईने त्याला पाठ दाखवली. आणि हो, ती कॅफेच्या काचेच्या दरवाजापाशी जाऊन परत वळली. हे लग्न तर होणारच नाही, पण ते मी माझ्या मर्जीने तोडणार आहे. माझ्या वडिलांशी बोलून. तुमच्या पैशाच्या भिकेमुळे नाही. Have a good day Mister Rane. एवढं बोलून ती कॅफेमधून बाहेर पडली. आदित्य राणेला त्याच्या धुळीला मिळालेल्या इगोसोबत, त्या चेकबुकसोबत आणि त्या शंभरच्या नोटेसोबत तिथेच सोडून. आजूबाजूचे लोक आता उघडपणे त्यांच्याकडे बघून कुजबुजत होते. आयुष्यभर लोकांच्या नजरेत दबदबा आणि भीती पाहिलेल्या आदित्यला आज पहिल्यांदा लोकांच्या नजरेत स्वतःसाठी अपमान दिसला. त्याने रागाने मूठ आवळली आणि टेबलवर इतक्या जोरात मारली की कॉफीचा कप सांडला. कॅफेमधून बाहेर पडून सई वेगाने चालू लागली. जोपर्यंत ती कॅफेच्या आणि आदित्यच्या नजरेच्या टप्प्यात होती तोपर्यंत ती ताठ मानेने आत्मविश्वासाने चालत होती. पण एकदा का ती एका गल्लीत वळली, तिचा बांध फुटला. इतका वेळ रोखून धरलेले अश्रू तिच्या गालावरून ओघळू लागले. तिचा स्वाभिमान, तिची स्वप्न, सगळं काही त्या क्षणात एका क्षणात त्या माणसाने पायदळी तुडवलं होतं. ती तशीच चालत राहिली आणि समोर दिसलेल्या एका बसमध्ये बसली. तिला कुठे जायचंय हे तिलाही माहीत नव्हतं. बस तिला वांद्र्याच्या बसस्टँडवर घेऊन आली. समुद्राच्या काठावरच्या एका रिकाम्या बाकावर जाऊन ती बसली. समोर उसळणाऱ्या समुद्राच्या लाटा जणू काही तिच्या मनातल्या वादळाचं प्रतिबिंब होत्या. किती नीच आणि घृणास्पद माणूस आहे तो, ती स्वतःशीच पुटपुटली. त्याला काय वाटलं, मी पैशांच्या पैशांसाठी माझा आत्मसन्मान विकेन? नाही, कधीच नाही. आता काहीही झालं तरी मी हे लग्न होऊ देणार नाही. बाबांना सगळं खरं खरं सांगेन. ते नक्कीच समजून घेतील. प्रसंगी मी घर सोडून जाईल, पण अशा माणसाच्या नावाशी माझं नाव कधीच जुळणार नाही. तिने आपल्या बेस्ट फ्रेंडला निशाला निशाला फोन लावला. आणि रडत रडत सगळा प्रकार सांगितला. निशाशी बोलल्यावर तिला थोडा धीर आला. तिने आपले अश्रू पुसले. एक नवा पोलादी निश्चय तिच्या मनात पक्का झाला. ती उठली आणि तिने घराच्या दिशेने टॅक्सी पकडली. आज ती या नाटकावर पूर्णविराम लावणार होती. दुसरीकडे आदित्य रागाने गाडी चालवत होता. तो अक्षरशः वेड्यासारखा गाडी पळवत होता. हॉर्न वाजवत होता. गाड्यांना कट मारत तो पुढे जात होता. जणू काही तो आपला सगळा राग रस्त्यावर काढत होता. How dare she? तो स्टेअरिंग व्हीलवर हात आपटत ओरडला. तिला काय वाटतं, ती कोण आहे आदित्य राणेला नकार देणारी? मी तिला दाखवून देईल की माझ्याशी पंगा घेण्याचा परिणाम काय असतो. त्याचा प्लॅन पूर्णपणे फसला होता. उलट ती मुलगीच त्याला आव्हान देऊन गेली होती. आता त्याचे वडील त्याला सोडणार नव्हते. तो सरळ ऑफिसमध्ये गेला. आपल्या केबिनमध्ये जाऊन त्याने रागाच्या भरात एका झटक्यात टेबलवरच्या सगळ्या वस्तू खाली फेकून दिल्या. Sir, may I come in? त्याच्या असिस्टंटने घाबरतच विचारले. Get lost! Aditya ओरडला. त्याने लगेचच आपल्या वडिलांना विक्रम राणेंना फोन लावला. डॅड, ती मुलगी लग्नाला नकार देते. ती खूप ॲरोगंट आहे. मला हे लग्न करायचं नाही, तो रागातच म्हणाला. पलीकडून विक्रम राणेचा उपहासात्मक आवाज आला. वाह, the great Aditya Rane, जो मोठमोठ्या डील्स जिंकतो तो एका सामान्य मुलीला हँडल करू शकला नाही. मला माहीत होतं ती नाही म्हणणार. ती अविनाशची मुलगी नाही तर सुधाकर शिंदे यांची नात आहे. स्वाभिमानी तर असणारच. म्हणूनच मी तुझ्यासारख्या बेताल घोड्याला लगाम लावू शकते. व्हॉट? म्हणजे तुम्हाला हे अपेक्षित होतं? आदित्यला धक्काच बसला. हो, आणि ऐक, मी तुला चॉईस दिला होता, पण तू हरलास. आता मी तुला ऑर्डर देतो. हे लग्न होणारच. त्या मुलीला कसं पटवायचं, कसं मनवायचं ही आता तुझी डोकेदुखी आहे. सरळ मार्गाने किंवा वाकड्या. You have one month Aditya. तिला लग्नाच्या मांडवात उभं करणं ही आता तुझी जबाबदारी आहे. नाहीतर परिणाम तुला माहीतच आहेत. एका साध्या मुलीला तू हँडल करू शकत नाहीस आणि एम्पायर चालवतोस. मला लाज वाटते तुझी. फोन कट झाला. आदित्यच्या डोक्यात आता आग लागली होती. पण एकीकडे वडिलांची धमकी आणि दुसरीकडे त्या मुलीने दिलेला अहंकाराचा धक्का. तो दोन्ही बाजूंनी अडकला होता. पण आदित्य राणे हार मानणाऱ्यापैकी नव्हता. ठीक आहे, तो स्वतःशीच म्हणाला. जर सरळ बोटाने तूप निघत नसेल तर बोटं वाकडी करावीच लागतील. आता मी तिला पॉवर दाखवतो.
What is real power? त्यांनी तातडीने आपल्या कंपनीच्या लीगल हेडला बोलावून घेतलं. मिस्टर शर्मा, मला एक माहिती हवी आहे. अविनाश शिंदे युनायटेड केमिकल्समध्ये सिनियर अकाउंटंट आहेत. मला ती कंपनी आज संध्याकाळपर्यंत हवी आहे. टेक ओव्हर करा आणि ज्या बँकेत त्यांचं होम लोन आहे ती बँकसुद्धा. तिथे आपले शेअर्स वाढवा आणि बोर्डात आपले लोक बसवा. Get it done. I don't care how. त्याचे डोळे सुडाने पेटले होते. सई घरी पोचली. आज आर या पार तिने मनाशीच ठरवलं होतं. पण तिच्या बिल्डिंगखालीच तिला काहीतरी विचित्र जाणवलं. नेहमी गजबजलेल्या तिच्या बिल्डिंगच्या आवारात एक गंभीर शांतता होती. काही शेजारी तिच्या घराच्या दिशेने बघून कुजबुजत होते. तिच्या मनात धाकधूक वाढली. तिने धावतच जिना चढला आणि दारावरची डोअरबेल वाजवली. तिच्या आईने दरवाजा उघडला, पण तिचा चेहरा पूर्णपणे उतरलेला होता. डोळे रडून रडून सुजलेले होते. आई, काय झालं? तू अशी का दिसतेस? आणि बाबा कुठे आहेत? सईने घरात पाऊल टाकताच विचारलं. हॉलमधलं दृश्य बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. सोफ्यावर तिचे वडील अविनाश शिंदे दोन्ही हातांनी डोकं धरून बसले होते. त्यांच्यासमोर काही कागदपत्रं पसरली होती. त्यांचा चेहरा पूर्णपणे पांढराफटक पडला होता. जणू काही त्यांच्यावर आभाळच कोसळलं होतं. तिचा भाऊ रोहन कोपऱ्यात शांत आणि प्रचंड घाबरून उभा होता. बाबा, काय झालंय? बाबा? सई धावतच त्यांच्याजवळ गेली. तिने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. अविनाशरावांनी थरथरत्या नजरेने तिच्याकडे बघितलं. त्यांच्या डोळ्यात भीती, लाचारी आणि कमालीची हतबलता होती. त्यांनी समोर पडलेल्या कागद कागदांकडे बोट दाखवलं. आपल्या आपल्या कंपनीच्या मालकांना राणेंनी विकत घेतलंय, सई. त्यांचा आवाज फुटत होता. आणि त्यांनी आजच मला ही नोटीस पाठवलीय. एकतर तुझा आणि आदित्यचा विवाह, नाहीतर माझी नोकरी गेली. आणि मग फक्त माझीच नाही, तर माझ्या डिपार्टमेंटमधल्या सगळ्या वीस लोकांची नोकरी ते काढून टाकणार आहेत. वीस लोकांचे संसार रस्त्यावर येतील बाळा. सईला प्रचंड धक्का बसला. काय? आणि हे बघ. त्यांनी दुसरं एक कागद तिच्या हातात दिला. ते त्यांच्या घराच्या कर्जाची कागदपत्रं होती. ज्या बँकेकडून आपण होम लोन घेतलंय ती बँकसुद्धा राणेंनी ओव्हरटेक केलीय. त्यांनी आपल्याला फक्त एका आठवड्याची मुदत दिलीय घराचं पूर्ण कर्ज फेडायला. नाहीतर हे घर, आपलं घर हे जप्त करतील. सईच्या डोक्यावर जणू काही बॉम्बच पडला. तिने डोळे विस्फारले गेले. हा हा त्या आदित्य राणेचा सूड होता. त्याने तिची नाही तर तिच्या पूर्ण कुटुंबाचीच नाकेबंदी केली होती. अविनाश शिंदे तिच्यासमोर अक्षरशः तुटले होते. ते तिच्या पायाशी बसत हात जोडत म्हणाले, सई बाळा, मला माफ कर. मी हरलो. आपल्याला हे लग्न करावंच लागेल. आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाहीये बाळा.
प्लीज माझ्यासोबत त्या वीस लोकांचा संसार वाचव. आपलं घर वाचव. सई दगडासारखी उभी स्तब्ध उभी होती. काय बोलावं हेच तिला कळत नव्हतं. ज्या माणसाच्या तोंडावर तिने काही तासांपूर्वी शंभरची नोट फेकून आपला स्वाभिमान दाखवला होता, आज नियतीने तिला त्याच माणसाच्या दारात गुडघे टेकून उभं केलं होतं. ती काहीतरी बोलणार, आपल्या वडिलांना धीर देणार, तोच टिंगटॉंग दारावरची बेल वाजली. सगळ्यांनी दचकून दाराकडे बघितलं. रोहनने घाबरतच दरवाजा उघडला. दारात एक अतिशय शार्प सूट घातलेला उंचपुरा माणूस उभा होता. त्याच्या हातात एक मोठा, सुंदर पॅक केलेला बॉक्स होता. त्याने विचारले, "अविनाश शिंदे यांचं घर हेच का?" अविनाश शिंदे कसेबसे उठले उभे राहत म्हणाले, "हो, मीच. माझंच नाव आहे माझं नाव मिस्टर देशमुख देशमुख. मी राणे इंडस्ट्रीजकडून आलो आहे." तो म्हणाला आणि आत आला. त्याने तो बॉक्स अविनाश शिंदेंच्या हातात दिला. "विक्रम साहेबांनी हे सई मॅडमसाठी लग्नाच्या पहिल्या भेटीदाखल पाठवलं आहे." अविनाश शिंदेंनी थरथरत्या हाताने तो बॉक्स उघडला. आतमध्ये एक अत्यंत महागडा, डोळे दिपवून टाकणारा हिऱ्यांचा हार होता. आणि मिस्टर देशमुख पुढे म्हणाला, "विक्रम साहेबांनी कळवलं आहे की उद्या सकाळी ठीक दहा वाजता तुम्ही सगळे राणे मेन्शनवर ब्रेकफास्टसाठी आमंत्रित आहात. लग्नाची बोलणी फायनल करण्यासाठी आणि तारीख ठरवण्यासाठी." त्याने एक सुंदर डिझाईन केलेलं निमंत्रण पत्र त्यांच्यासमोर ठेवलं, ज्यावर आधीच लिहिलं होतं, आदित्य आणि सई. हा फक्त एक प्रस्ताव नव्हता, हा एक आदेश होता. त्यांच्या नकारालाच काहीच किंमत नव्हती, हे त्यांनी दाखवून दिलं होतं. शत्रू दारात उभा होता, तोही त्यांच्या शरणागतीची पूर्ण खात्री बाळगून. सई त्या हिऱ्याच्या हाराकडे आणि त्या आमंत्रण पत्रिकेवरच्या आपल्या नावाकडे बघत राहिली. तिच्यासमोर दोनच पर्याय होते. एकीकडे तिचा स्वाभिमान आणि तिची स्वप्न होती आणि दुसरीकडे तिच्या वडिलांची नोकरी, वीस लोकांचा संसार आणि त्यांच्या डोक्यावरचं छप्पर.